ईव्हीएम जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत लोकशाहीचा लढा सुरू राहणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं.
पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त लोकशाहीच्या रक्षणासाठी, मतदारांच्या हक्कांसाठी निपक्ष व पारदर्शक निवडणुका घेण्यात याव्यात या मागणीसाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली. राज्यात नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि निवडणुकीचे निकाल पाहते अनाकलनीय, आश्चर्यकारक, अविश्वसनीय व काहीतरी गडबड असल्याचे दिसले. सहा महिन्यांपूर्वीच लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी भाजप युतीचे पानिपत झाले होते व महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाले होते. लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या सहा महिन्याच्या अंतरात तब्बल पन्नास लाख मतांची वाढ कशी झाली? मतदाना दिवशी संध्याकाळी पाच वाजता जाहीर केलेली मतदानाची टक्केवारी व निवडणूक आयोगाने दुसऱ्या दिवशी सकाळी जाहीर केलेली टक्केवारी यात मोठी तफावत आहे. शहात्तर लाख मतदान वाढलेले दाखवले आहे. सर्व मतदान केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था होती, त्यामुळे मतदार यादीतील घोळ, रात्रीच्या अंधारात वाढलेले शहात्तर लाख मतदान याचे पुरावे निवडणूक आयोगाने द्यावेत अशी मागणी काँग्रेस पक्षाने केली आहे, असं प्रणिती शिंदे यांनी सांगितलं.
म्हणून काँग्रेस ही लढाई लढणार, ही लढाई चालू ठेवणार आहोत जोपर्यंत बॅलेट, आम्हाला बॅलेट पाहिजे. जसं ताईमाई अक्का विचार करा पक्का आणि हातावर मारा शिक्का, आम्हाला तो शिक्का परत पाहिजे, आम्हाला सोडा. जेव्हा आम्ही म्हणतो, आम्ही गावोगावी जातो, बस वस्ती वस्तीवर जातो, तेव्हा लोक म्हणतात पहिले ते बदला. लोक हे असं पहिल्यांदा झालं असेल महाराष्ट्राच्या इतिहासात की जिंकल्यावर पण लोकांमध्ये कसं, जेव्हा नेता जिंकतो, जेव्हा आपला उमेदवार ज्याला आपण मतदान केलंय जेव्हा तो जिंकतो तेव्हा आपल्याला वाटतं आपणच जिंकलोय, सर्वसामान्य माणसाला तसं वाटतं. हे पहिल्यांदा झालं असेल की जो जिंकलाय एक तर त्याला पण वाटलं नव्हतं की तो जिंकणार आहे ते, म्हणजे भाजप हताश होऊन म्हणाले की नाही तुम्ही तुम्ही निवडून येता. I B report सगळे महाविकास आघाडीच्या बाजूने होते, सर्व रिपोर्ट्स जे प्रत्येक मतदान निवडणुकीत आम्ही वापरतो, वेगवेगळ्या कंपनीजकडून आम्ही सर्वे शेवटच्या म्हणजे जे आपण म्हणतो कत्तल की रात तेव्हापर्यंत आम्ही सर्वे करत असतो राजकीय पक्ष, आणि त्या सर्वेमध्ये पण जेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडी पुढे असते आणि एका रात्रीत इलेक्शन कसं फिरतं हे आम्हाला अजून ह्याचं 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 कळलं नाही. आणि त्याचं उत्तर आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागायला जातो तेव्हा आम्हाला ते उत्तर ते सक्षमरित्या देऊ शकत नाहीये. ते सांगतात ऐसा है वैसा है, ते दाखवतात हे प्रूफ ते प्रूफ, पण म्हेत्रे साहेब म्हणाले की मॅन्युफॅक्चरिंगच तसं करून आलंय करून आलंय किंवा जेव्हा आम्हाला उमेदवारांना बोलवलं जातं आणि पूर्ण मशीनचं दाखवलं जातं एक प्रकारचं मशीन कशी कशी चालते, तेव्हा मात्र ह्यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन होते की मोबाईल चालू करू नका. तर असं आता जेव्हा आम्ही बघतो तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी ज्याच्यावर त्यांनी बंधन आणलेलं त्यावेळेस जेवढी पारदर्शकता शासनाकडून प्रशासनाकडून लोकसभेत होती तेवढी विधानसभेत दिसली नाही. लोकसभेत कदाचित त्यांना वाटलं नव्हतं आणि लोकसभेच्या नंतर त्यांना कळलं म्हणून आता त्यांनी ते ईव्हीएम मशीन्स हॅक केले ते.
लोकशाही आणि संविधानाचे खून करणारी विचारसरणी देशावर राज्य करत आहे, त्यांच्याविरुद्ध आणि ईव्हीएम मशीन बंद होईपर्यंत हा लढा चालूच राहील, असं प्रणिती शिंदे म्हणाल्या. या पत्रकार परिषदेत शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, विनोद भोसले, प्रवीण निकाळजे, मनोज जलगुलवार, प्रमिला तुपलवंड, शकील मौलवी, गणेश डोंगरे, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला आदी उपस्थित होते.